उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यात मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या सावली बंगल्यावर आढावा बैठक घेतली.
विविध गावांमध्ये प्रत्यक्ष जाऊन झालेल्या नुकसानीचा आढावा घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे मोहोळ तालुक्यातील सावली बंगल्यावर आले. सावली बंगल्यात झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्थानिक पातळीवरील परिस्थितीचा सखोल आढावा घेतला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी त्यांचे सहकारी अण्णासाहेब पाटील यांची ओळख उपमुख्यमंत्र्यांशी करून दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अण्णासाहेब पाटील यांच्याकडून कुरुल जिल्हा परिषद गटातील बेगमपूर, कुरुल, कामती आणि इतर गावांमधील पूरस्थितीची सविस्तर माहिती घेतली. अण्णासाहेब पाटील यांनी त्या भागातील शेतकऱ्यांचं नुकसान, लोकांचं स्थलांतर, आरोग्याच्या अडचणी आणि दळणवळण ठप्प होण्यासारख्या गंभीर समस्या अतिशय मुद्देसूद आणि वास्तवदर्शी पद्धतीनं मांडल्या. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रशासनाला त्वरित मदतीचे निर्देश दिले. याप्रसंगी किसान सभेचे जिल्हाध्यक्ष सागर ताड, तालुका अध्यक्ष ओबीसी विभाग नितीन निळे पैलवान, तालुका युवक अध्यक्ष अजिंक्य क्षीरसागर, कोरवलीचे शशिकांत म्हमाणे, बाळू कापसे, बंडू साठे, मुजीब चौधरी तसंच इतर पदाधिकारी आणि उमेश पाटील यांचे समर्थक उपस्थित होते.